टॉवरला गेलेलो होतो वरती, तुम्ही पाहिलंच असेल. नमस्कार, मी शिल्पा, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला तर माहितीच असेल की आपण puertoricoमध्ये आहोत. हा एक island आहे, म्हणजे यू एसचाच पार्ट आहे, बट यू एस कॉन्टिनेंटलमध्ये हा येत नाही. तर आपण तिकडे फिरायला आलेलो आहोत. आता यू एसमध्ये भरपूर ठिकाणी थंडी आहे, म्हणजे वातावरण तिकडे तसंच आहे, पण इकडे तुम्ही पाहिलं तर एकदम इंडियासारखं नॉर्मल इथं वेदर आहे. त्यामुळे इकडे फिरायला खूप छान वाटतंय. आणि इकडे घरं वगैरे पाहिली तर इथे इंडियासारखी दिसतील तुम्हाला, सिमेंट कॉन्क्रीटची आणि टाईल्स वगैरे असलेली, लाकडासारखी घरं नाही आहेत. म्हणजे हा यू एसचाच पार्ट आहे, पण यू एससारखा वाटत नाही आहे. आणि आपण दोन तीन दिवस झाला आपण इथे आहोत. तुम्ही अगोदरचा व्हिडिओ पाहिलाच असेल तर कायाकिंग वगैरे, बीचेस वगैरे त्याच्यात तुम्हाला पाहायला भेटले असतील इथले. आणि आज आपण चाललेलो आहोत रेन फॉरेस्ट नॅशनल पार्कला. तर इथे जवळ तीस वीस तीस मिनिटाच्या अंतरावरती आहे, तर आपण तिकडे आज चाललेलो आहोत. फुल डे आपण तिथे स्पेंड करणार आहोत, बघणार आहोत तिथे काय काय आहेत गोष्टी एक्सप्लोर करायला. तिथे झीप लाईनसुद्धा आहे आणि तिथे जर अवेलेबल असेल आजच्या आपल्या टाईम स्लॉटमध्ये तर आपण ते सुद्धा पाहणार आहोत. तर झालं सगळं, आता आपल्याला पण निघायचं आहे, तर आपण ड्राईव्हला सुरुवात करूया आणि पाहूया पुढे. चला, आज खूप हवा आहे ॲक्च्युली आणि आला, सुरू झाला पाऊस.
आणि पाऊस पण येणार आहे.
<laughs> तर आपण निघेपर्यंत पाऊस सुरू झालेला आहे. <laughs> आता आपण फर्स्ट सबवेला चाललोय ना इथे दोन मिनिटावरती, आणि मग तिथून थोडंसं खायला घेऊन आपण निघणार आहोत पुढे.
हम्म.
पाऊस बघूया आज फिरायला भेटेल का.
हो, छत्री घेऊन फिरूया.
अरे छत्री घेतली ना,
हो, खूप मोठी आहे.
ठीक आहे ना, इनफ आहे तेवढे आमच्या दोघींना. <laughs>
हा, हम दोनों.
सात मिनिटमध्ये आपण पोहोचेल आता तिथे. कसे आहेत?
गलिया गलिया.
हां, तसेच आहेत ना, हे समोर ते लावलेत पताके. आज ॲक्च्युली पाऊस पडतोय, त्यामुळे तुम्ही पाहू शकता इथे झाडेची पानं कशी एकदम हिरवीगार आणि अशी फ्रेश फ्रेश वाटतात.
वोंग
Forest headquarter, Elyoung national forest.
L Young L Young national forest.
हां,
उसके अंदर नहीं जा सकते।
चार छे किलोमीटर.
कहाँ जाना है?
हे information लावलेलं आहे बोर्ड, याच्यावरती सगळे लिहिलेलं आहेत तिथले
On like weight trails, we would rather to the drive trail if you have any.
Yeah, so right now we are where the yellow star is.
कोणकोणते places आहेत पाहण्यासारखे आणि किती kilometre वगैरे आहेत, हे
So you just have to continue
Okay.
सगळं तिथे लिहिलेलं आहे.
driving forward.
ग्रीन दिसतं ते.
Do not take a detour to that road. It's gonna lead you elsewhere.
आणि हे दोघं information घ्यायला गेलेत, आपल्याला कुठे जायचं वगैरे ते
nine nine six six.
Okay.
विचारतात
So we we keep going straight. Okay.
Just keep going straight.
सगळं.
Eventually you're gonna
तिथे आपण आता थोडंसं थांबलेलो आहोत. इथे भरपूर गर्दी आहे आणि इकडे पार्किंगसुद्धा होतं, बट पार्किंग इथे आपल्याला मिळालं नाही, त्यामुळे अविनाश गाडी लावायला गेलेला आहे आणि आम्ही दोघी पुढे आलेलो आहोत इथे.
हा जो वॉटरफॉल आहे याचं नाव ला कोका वॉटरफॉल असं आहे आणि हा रेनफॉरेस्ट मधला खूप मोठा वॉटरफॉल आहे. आणि आपल्याला जाता जाता भरपूर इथे लोक दिसले, सो आपण इथे पहिला स्टॉप घेतलेला होता आणि खूप खूप छान होतं इथे. ऍक्च्युली खूप छान आहे हे लोकेशन.
कहाँ जाना है?
मागे गाडी आहे.
किती गर्दी झाली इथे, जसे धबधबे बघायला आलेत लोक.
हा ना, आज आज संडे आहे ना, मंडे.
लोणावळ्याला येतात ना धबधबे बघायला.
अरे आज मंडे आहे. आपण म्हटलं की मंडेला थोडीशी गर्दी कमी असेल म्हणून आपण मंडेला प्लॅन केलेला इकडचा आज, तरी किती गर्दी आहे.
हा, खूप गर्दी आहे.
हा ना, वाव किती सुंदर आहे, किती ग्रीनरी, किती वाव, असं वावच आहे.
वावच.
छान वाटतं यार इथे.
चला, इंडियाची फील आली.
इथे एवढं बेस्ट रोडचा व्ह्यूच एवढा मस्त आहे ना की असं स्टॉपच कुठेही स्टॉप केलं तरी कुठेही फोटो काढले तरी इथे सुंदर वाटतंय. तर आता आपण इथे नेक्स्ट लोकेशनला आलेलो आहोत. इथे जो ऑब्झर्वेशन पॉइंट होता टॉवरचा तिथे आपण आलेलो आहोत. आणि हा टपरी, या इथे पण टपरी आहे बट इथे चाय नाही मिळणार. <laughs> आणि इथे पार्किंग इथे पण फुल होती, सो ते पुढे पार्क करायला गेलेत गाडी. आणि हा इथे टॉवर आहे समोर. हे जर टायमिंग आठ ते साडेचार पर्यंत सेव पण असतं. टॉवरला चढायला असं पूर्ण टॉवर चढायचं आहे वरतीपर्यंत आणि मग वरून व्ह्यू आहे. सगळेजण व्ह्यू घेतात असे. हे मध्ये मध्ये अशा विंडोज आहेत तिथून. इथे आलेलो होतो आता वरती. हा इथे एवढीच जागा आहे इथे पॉईंटवरती पाहायला आणि इथून हा सगळा व्ह्यू दिसतो पूर्ण. हा डोंगराचा असा व्ह्यू दिसतो इथे या पूर्ण फॉरेस्टचा. तर आता आपण हा योकाहू टॉवरला गेलेलो होतो. वरती तुम्ही पाहिलाच असेल तिथून जास्त सगळा व्ह्यू दिसत होता पूर्ण या फॉरेस्टचा. आणि आता आपण नेक्स्ट लोकेशनला जाणार आहोत. पाच मिनिटात तिथेही पोहोचू. तिथे एक वॉटरफॉल आहे तो आपण पाहणार आहोत. तर चला जाऊयात. आणि इथे माझ्या मागे पाहिले असेल तुम्ही, इथे टपरी सुद्धा आहे. मगाशी आपण दाखवलं.
चाय नाही भेटत फक्त.
हा हा इथे आपण टाकायला पाहिजे चायची टपरी.
चाकूया चला, खाली चिखल आहे.
<laughs> चला जाऊया नेक्स्ट लोकेशनला. चिखल आहे, पाऊस पडला ना मगाशी. पण चाललंय फूड कोर्टला,
तसं फूड कोर्ट नसेल
डर लगता है.
बघूया ना आता.
ते, फूड कोर्ट टपरी सारखंच असेल.
चला तो लोग.
तर इथे आपण आलेलो आहोत आता. इथे फूड कोर्ट आहे आणि म्हणजे इथे आपण घेऊ पण शकतो विकत. आणि लोकांनी काही घेऊन आलेले आहेत ते इथे खात बसले, तसे बेंचेस वगैरे ठेवलेले आहेत. तिकडे रेस्टरूम वगैरे आहे पब्लिक यूज करायला. आणि इथे खूप कमी पार्किंग आहे, त्यामुळे या साईडला सुद्धा पार्किंग केलेले होते लोकांनी, पण मग ते तिकीट सगळ्यांना लावले, पोलीस आलेले त्यामुळे.
आणि इकडे पण आहेत बेंचेस, इथे भरपूर साऱ्याच इंडियन आहेत. आणि तिकडे अविनाश आणि हे आता खात बसलेत. भरपूर भरपूर आज गर्दी आहे इंडियन्सची. इकडे आलेत वेकेशनला भरपूर सारे. आणि तुम्ही पाहू शकता किती ग्रीनरी आहे इकडे, जिकडे पाहिजे तिकडे एवढे सुंदर व्ह्यूज आहेत ना. हे इथे या फूड कोर्ट पासून हा जो खाली रोड गेलेला आहे, इथे डिरेक्शन दिलेले आहे, याचं नाव आहे सियारा पाल्मा. आणि इथे तो मला जो मगाशी आवाज येत होता वॉटरफॉलचा, तर तो छोटासा असं इथे वॉटरफॉल आहे, तेच पाहायला इथे लोक येतात खाली. इथेच खाली थोडंसं या धबधब्याच्या पुढे आल्यानंतर इथे पिकनिक एरिया सुद्धा आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे शेल्टर बनवलेलं आहे, तर इथे सुद्धा बसून आपण खाऊ शकतो. आणि आज पाऊस पडल्यामुळे थोडंसं स्लिपरी झालेलं आहे. पुढे ही कंटिन्यू लूप आहे.
वहाँ पे एक और शेल्टर है जो कि ऐसे खंडर बना हुआ है।
Fifteen minutes. हाँ रे, शेल्टर नीचे है.
तो उन्होंने अलग अलग पॉइंट बनाए हुआ है इन्होंने।
हम्म
नीचे रह गया, ये ट्रेल है.
ट्रेल है क्या? मुझे लगा वो नेचुरल पूल के लिए थी ना ट्रेल,
हाँ हाँ, नेचुरल पर नीचे है, वॉन डिएगो के पास है.
वो नीचे है, वो जाएंगे.
तो हम जाते जाते जाएंगे.
हाँ, जाते जाते वो भी.
हाँ, दो है लोकेशन.
हाँ, लेकिन वो देख सकते हैं.
वो छुट्टी
हाँ,
आता इथे आलो पण आपण नेक्स्ट लोकेशनला लगेच. काय आहे हे?
ये भी
पालो
रिक्रिएशनल एरिया.
क्या है इधर?
ये ये इंफॉर्मेशन एरिया.
रिक्रेशनल एरिया है क्या?
रिक्रिएशन एरिया। हाँ, इधर भी वो उसने कहा था कि यहाँ पे ऐसे बैठ सकते हो।
ये क्या है देखो, हिस्टोरिक साइट. जाना है क्या यहाँ पे?
उधर से जाके इधर उतरना है क्या ऐसे?
अरे अरे हाँ, वहां पे जाके फोटो निकालना है.
नहीं, यहाँ पे अलग है. हाँ, यहाँ अच्छा है, यहाँ जा सकते है.
लगाओ गाड़ी इधर घुसाओ।
पार्किंग यहाँ पे आगे. आता इथे पार्क करूया गाडी आणि जाऊया.
कैसा लोग है.
इथे बघितलं ना, दोन दोनच मिनिटावरती आहेत.
तो ट्रेल ही लिखा है.
इव्हन आपण वॉक पण करू शकतो.
नहीं यार,
तर आता आपण आलेलो आहोत नेक्स्ट लोकेशनला. या लोकेशनचं नाव माहीत नाही, आता समोर गेल्यानंतर कळेल. पण जाता जाता मस्त इथे लोक थांबलेले होते आणि चढून थोडंसं जायचं आहे वरती, तर समोर जाऊन पाहूया आपण. इथं ग्रीनरीचं एवढी छान आहे ना, एवढं फ्रेश वाटतंय कुठेही गेले की. बानो ग्रांजे हिस्टॉरिक साईट आहे हे. तर आपण इकडे जाणार आहोत वरती. सगळीकडे इथे असे धबधबे आहेत. इथून जाणार आहोत.
चलिए। बानियो ग्रैंड बाथरूम ग्रैंड ग्रैंड बाथरूम
हे आहे हिस्टॉरिक साईट. तर तिथून फक्त याचाच व्ह्यू असेल मला वाटतं पलीकडे पण.
बट बानियो माने
इथे काही दिसतच नाही लिहिलेलं.
Pool, swimming pool,
Pool, natural pool.
natural pool. इथे पूर्ण असं पाणी ते साठून राहिलेलं आहे, त्यामुळे ते याला नॅचरल पूल बोलतात. तिथून पाणी येतं आणि इथून थोडंसं चाललेलं आहे खाली. छोटा जो आपण आत्ता झरा पाहिला तो, आपण तो नॅचरल पूलला मगाशी जो बोलत होतो वॉक करून जायचं, तो हाच आहे.
दांगाना दांगाना देखो मौके.
इथेच येणार होतो आपण. इथे पाहू शकता किती इंडियन आले तिकडे फिरायला. अच्छा, त्या टॉवरला चाललोय आपण.
हम्म
नाम बताओ, ये लूप ही है वैसे भी.
बडावाला
हम्म
वो है बीटोन टावर.
या खड्डा.
हाँ, उधर ही जा रहे हैं, बीटॉन ट्रेलर.
हाँ, क्या है नाम?
ब्रिटन,
बीटॉन.
एक एक मिनट में आएगा.
ब्रिटानिया.
अच्छा, ये तो पास में ही है.
तो ऐसे कवर करते तो कितना पास पास लग रहा है,
हाँ,
हाँ ना,
चल के जाते तो एकदम निकल जाता.
देखो ऊपर देखो, वो टावर पे जाना है क्या?
हाँ ना.
हाँ,
हम्म.
वो ये
नहीं,
हाँ हाँ,
वो टॉवर नहीं है.
कैसे जाना है?
सीढ़ी है ना वो.
क्या बात कर रहे हो?
हाँ, पूरा दिखेगा ना.
पूरा दिखेगा.
Oh my Mount Britain.
Mount Britain या आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे तुम्ही पाहू शकता, इथे मॅप आहे, ट्रेलचा मॅप दिलेला आहे. एकदम वरती टॉपला टॉवर आहे खूप मोठा, जिथून पूर्ण हे जे nationalforest आहे त्याचा व्ह्यू आहे. तर अशा वेगवेगळ्या इथून ट्रेल्स आहेत. पस्तीस तीस ते पस्तीस मिनिट लागतात पूर्ण वरती जायला. आणि हे पूर्ण आतमधून असं आहे, थोडंसं ओलं आणि थोडंसं स्टीप असं आहे. तर आपण अगोदर वरती जाऊया चालत, मध्ये मध्ये थोडेसे व्ह्यू घेईल आपण आणि वरती गेल्यानंतर मग पूर्ण व्ह्यू ड्रोनने घेऊया आपण. तर आता आपण आलेलो आहोत या माउंट ब्रिटन टॉवरवरती आणि इथून हा सुंदर असा व्ह्यू आहे. इथे तुम्हाला भरपूर लोक सुद्धा दिसतील आता वरती आलेले. वरती येऊन मस्त लोक इथे चिल करत बसतात, कारण खालून तीस पस्तीस एक मिनिट लागतात वरती यायला आणि पाऊस पडल्यामुळे खूप असं स्लिपरी रोड होता थोडासा. आणि हा ब्युटिफुल व्ह्यू पाहण्यासाठीच लोक इथे येतात. आणि तुम्ही पाहू शकता क्लाउड सगळं खाली आलेलं आहे. इथून म्हणजे हाफ क्लाउड आहे, दिसत असेल तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये, आणि खाली दिसतोय तो रोड आहे. एवढ्या वरती आपण आलेलो आहोत आणि आता खाली आलेलो आहोत आपण. खाली येऊन हा थोडासा ड्रोनने व्ह्यू घेतलेला आहे. जो इथून आता टॉवर तुम्हाला दिसेल तो वरती, तो आहे माउंट ब्रिटन टॉवर. तिथे आपण गेलेलो होतो, पण हा ड्रोन तिथपर्यंत पोहोचत नाही, काही रेस्ट्रिक्शन असल्यामुळे एवढ्या वरती जास्त ड्रोन आपण उडवू शकत नाहीये. सो ड्रोनने हा थोडासा व्ह्यू आपण घेतलेला आहे. खूप सुंदर, खूप ब्युटिफुल होतं. आजच्या या पूर्ण दिवसामधलं हे एक सुंदर आणि अप्रतिम असं लोकेशन होतं.
येस, एवढंच आहे. तर इथे लगेच म्हणजे क्लाउडी झाले लगेच. इथे रेन फॉरेस्ट आहे ना हे, तर इथे पाऊस भरपूर येतो आणि तुम्ही पाहू शकता इथे कसं पूर्ण ढगाळलेलं असं वातावरण आहे, पूर्ण असं क्लाउडी झालेलं आहे. त्यामुळे अंधारी आता लवकरच पडेल. सो आपला खाली खाली एक पॉईंट राहिलेला म्हणजे वॉटरफॉल येताना जो पाहणार होतो. आता जाता जाता आपण वेळ मिळाला तर तिथे थोडंसं थांबूया. आता ते लोकेशन तर खूप सुंदर होतं आणि आता आपण रिटर्न चाललेलो आहोत, पण आपल्या सकाळी हा एक इथे आपण थांबलो नव्हतो ना, आता आपण इथे थांबलेलो आहे ज्याचं नाव आहे हुआन दियागो वॉटरफॉल. तर आपण
<laughs> धबधबा पाहायला चाललो आहोत.
येस, हुआन दियागो नाव आहे म्हणजे असं स्पॅनिश.
<laughs> ओके, ठीक आहे.
ठीक आहे.
जायचंय का आंघोळीला? अरे आंघोळीला जायचंय का?
अच्छा, इथे लोक आंघोळ करतात अजून वरती
आंघोळ करत नाही, <laughs> पाण्यामध्ये मजा करतात.
अरे
<laughs> वरती छान असेल. अजून वरती जायचंय, चला.
हळूहळू जा,
<laughs>
हळू हा, खाली बघ. तर आता फायनली आपण पोहोचलेलो आहोत या वॉटरफॉलला. हाच वॉटरफॉल आहे आणि त्याच्यासोबत हा नॅचरल पूल आहे. तिथे लोक तुम्हाला भरपूर दिसतील पाण्यामध्ये, जो की आपण आज हा फर्स्ट करणार होतो पण नाही झाला. जो पाहिला तो होता वॉटरफॉल जो आपला लास्ट पॉइंट होता या फॉरेस्ट मधला आणि खूप छान होतं हे elyoungnationalforest. म्हणजे त्याला रेन फॉरेस्ट सुद्धा बोलतात, कारण इथे भरपूर सारी भरपूर वेळा असा पाऊस पडत असतो, त्यामुळे रेन फॉरेस्ट सुद्धा इथे नाव आहे याला. आणि पूर्ण युएस मधलं हे एकच रेन फॉरेस्ट आहे जे आज आपण पाहिलं आणि खूप सुंदर होतं. आज वेदरही खूप छान होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तर हा व्हिडिओ मी इथे संपवत आहे, कारण उद्याही आपण कुठेतरी दुसऱ्या लोकेशनला छान ठिकाणी फिरायला जाणार आहोत, तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. प्रत्येक लोकेशनचे एक एक व्हिडिओ आहे. तर भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त मजेत आणि आनंदात राहा.